नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये लालीने गोपाळचं सत्य का लपवून ठेवलं, चला तर बघूया. तर होतं असं, आप्पा आणि पाक्यामध्ये खूप भांडण चालू असतं. आता तर भांडण हातापाईला जातं. तिथे जामकर पण असतात आणि विचारतात, टेलर नावाचा गोपाळ कुठे गेला? नरुआजी म्हणते, गेला असेल कुठंतरी मुडदे गाडायला. आणि खरंचच गोपाळ माधुरीचा मुडदा गाडत असतो. आता एक क्षण असा येतो की जामकरच डोकतात. ते आता दारू उघडणार, तेवढ्यात पक्या आणि आप्पाचे जास्तच भांडण सुरू होतं. आप्पा म्हणत असतात, हे पैसे मी व्याजाने घेतले. आणि पक्या म्हणत असतो, अरे शोधा रे, बाकीचे पैसे कुठे गेले? आता फुलाबाई सांगते, अरे पक्या, हे पैसे त्यांनी खरंचच व्याजाने घेतले. अरे बहिणीवर जरा विश्वास तर ठेव. पक्या म्हणतो, हट ग, तुझ्यावर अजिबात विश्वास नाही. तुला सांगितलं होतं ह्या माणसाशी लग्न करू नको, पण तू काय केलं केलंस आणि स्वतःचं आयुष्य नरक बनवून ठेवलंय. आता गोपाळ कुठे एकच गोंधळ उठतो. तेवढ्यात लाली म्हणते, थांबा मी बोलून आणते. तोपर्यंत खड्ड्यामध्ये गोपाळने माधुरी टाकलेली असते. तो एवढा नीच असतो, तिच्या कानातले तो ओढून घेतो आणि पटापट माती ओढत असतो. तेवढ्यात लाली म्हणते, अहो अहो. आता मात्र गोपाळच्या पायाखालची जमीनच सरकते. तो तर अजूनच पटापट माती ओढतो आणि चारा टाकतो. लाली घरात जाते, पण खूप हादरलेली असते. फुलाबाई विचारते, लाले बोलवलं का गोपाळला? ती काही बोलत नाही. हे बघून फुलाबाई म्हणते, कुठे आहे तो? लाली घाबरत म्हणते, ते खोलीत नाही येत. आता मात्र आप्पा पण शॉक होतात, कारण जेव्हा पक्या आणि माणसं येतात तेव्हा गोपाळ त्यांच्या शेजारीच उभा असतो. ते आप्पा विचार करतात, अरे हा गोपाळ तर इथंच होता, कुठं गेला असेल? आणि खोलीत नाही म्हणजे एवढं भांडण चालू असताना हा गेला कुठं? आता मात्र आप्पांच्या मनामध्ये वादळ सुरू होतं. जामकर आता बसून घेतात आणि सगळ्यांचं बोलणं ऐकत असतात. तेवढ्यात नरवाजी सारखी बोलत असते आणि म्हणते, गेला असेल कुठंतरी मढी पुरायला. जामकर म्हणतात, मढी, हम्म, आई ग आई, आई ग आई, तू खरं बोलतेस. नरवाजी पहिले स्माईल करते आणि नंतर म्हणते, मी खरंच बोलत असते, पण या चिवळ्याला कधी कळते होय माझं बोलणं? मी सांगून सांगून थकले, तो भामटा आहे, पण माझ्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. यांचं काय तर म्हणे गोपाळे गोपाळे. अरे अजून तरी डोळे उघडा. जामकर आता गोपाळविषयी विचार करत असतात. तेवढ्यात पाके म्हणतो, मागच्या दाराला बघायचं राहिलंय, मागं बघतो म्या. आप्पा त्याला अडवायला जातात, पण पक्या काय ऐकत नाही. तो दार उघडतो आणि मागच्या दाराला जातो. आता त्याच्यामागे सगळेच धाव घेतात. जामकर हळूच उठतात आणि त्यांच्या मागे जातात. आप्पा म्हणतात, ए पाक्या, डोक्यावर पडलास की काय? एकदा सांगितलं नवं माधुरी नाही म्हणून. पण पक्या मागच्या दाराला जातो आणि गोपाळला बघतो. आता तर गोपाळला बघून सगळे शॉक होतात. खांदल्यामुळे गोपाळचा अवतार आणि चेहऱ्यावर पूर्ण थकवा असतो. त्याचा अवतार बघून पक्याला संशय येतो आणि तो विचारतो, माझी माधुरी कुठे? आता गोपाळ साळसूदचा आव्हानतो आणि म्हणतो, तुमची माधुरी मला काय माहिती?
अरे हो, आज तर तिचं लग्न आहे ना, आणि तुम्ही इथं काय करताय? पक्या म्हणतो, जास्त भोळा नको बनू, खरं सांग माझी माधुरी कुठे आहे? हे बघ, तिला तुझ्याशी लग्न करायचं होतं आणि तुझ्यावर प्रेम होतं म्हणून ती लग्नाला तयार नव्हती. आणि जेव्हा तुझ्या दुकानात यायला लागली तेव्हा तू गोड गोड बोललास आणि तिला आपल्या जाळ्यात ओढलं आणि मग काय, ती लगेच लग्नाला तयार झाली. म्हणजे याचा अर्थ तुझा डाव असणार. आता जामकरची पुन्हा ट्यूब पेटते आणि ते म्हणतात हम्म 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 हम्म. यामध्ये तथ्य आहे. पहिले लग्नाला तयार नव्हती, याच्या दुकानात गेली आणि लग्नाला तयार झाली. सदा म्हणतो, ए गोपाळ सांग की माधुरी कुठे आहे? गोपाळ म्हणतो, दादा मला कसं माहिती असणार. आता पक्या गोपाळची कॉलर पकडतो आणि मोठ्याने ओरडतो, बोल माझी माधुरी कुठे आहे? आता गोपाळ कॉलरकडे बघत असतो, कारण देवी सिंगची कॉलर पकडली की त्याची सटकत असते आणि तो नेहमी त्या माणसाला संपवतो. पण तेवढ्यात आप्पा जोरात पक्याला ओढतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या लेकाला हात लावायची? आणि फिरकून जोरात ढकलून देतो. आता पक्या जातो आणि माधुरीला जिथं पुरलेलं असतं नेमकी त्या चाऱ्यावर पडतो. पक्या म्हणतो, तुझ्या तर, पण त्याला मात्र काहीतरी जाणीव होते आणि तो चाऱ्याकडे बघत असतो. आता मात्र गोपाळची चांगलीच हादरते आणि लाली घाबरून तोंडाला हात लावते. तुम्हाला काय वाटतं, माधुरीला पुरण्यामध्ये लालीने गोपाळची साथ दिली असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.